मनोज दादा, आपण सातत्याने म्हणत होतात की भाजपाच्या सरकारने काय केलं, मराठ्यांसाठी काय केलं. काल कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या थोर मराठ्याच्या आत्महत्येनंतर, आरक्षणाच्या केलेल्या आत्महत्येनंतर हे जे महामंडळ जे बनवलं, हे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार साली असलेल्या भाजपा शिवसेना युतीच्या सरकारमध्ये बनवलं, हे आपल्या माहितीसाठी सांगतो. तेव्हाचे तत्कालीन कैलासवासी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब आणि कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी अण्णासाहेब पाटलांच्या प्रेमाखातर मराठा समाजाला काहीतरी मिळावं, हक्काचं काहीतरी मिळावं, एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून हे महामंडळ बनवलं. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा एकदा जेव्हा शरद पवारांचं सरकार आलं, ते महामंडळ बंद केलं गेलं. दोन हजार चौदा साली हे सांगण्याचं तात्पर्य आपल्याला एवढंच आहे की आपण जो फडणवीसांवरती आरोप करता त्याचं हे उत्तर आहे. दोन हजार चौदा साली माननीय देवेंद्र फडणवीसांनी हे महामंडळ पुन्हा एकदा चालू केलं. त्या महामंडळाला शंभर कोटी रुपये दिले. मग सारथीच्या माध्यमातून असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून असेल, तरुण मुलांना उद्योजक बनवायचं, तरुण मुलांना पायावर उभं करायचं, नोकरी नाही तर नोकरी देणारा बनायचं, हा जो विडा माननीय देवेंद्रजींनी उचलला आणि त्या माध्यमातून मला अभिमान वाटतो, अण्णासाहेबांचे चिरंजीव नरेंद्र पाटलांना भारतीय जनता पार्टीत आणण्याचं काम मी केलं. मी त्यांना देवेंद्रजींकडे घेऊन गेलो आणि ज्या अण्णासाहेबांचं व्यर्थ न हो बलिदान आणि त्यांच्या मुलाला आपल्याला ते महामंडळाचं अध्यक्ष केलं पाहिजे. आणि मी नरेंद्रचं मनापासून अभिनंदन करतो की वडिलांच्या नावाचं असलेलं महामंडळ, वडिलांचं असलेलं स्वप्न मराठा समाजाच्या तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा सहा वेळा त्यांनी दौरा केला, तालुक्या तालुक्यापर्यंत गेले आणि काल एक लाख उद्योजक बनवण्याचं काम त्यांनी केलं. मनोज दादा, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही देखील नरेंद्र पाटलाला आंतरवाली सराटीमध्ये बोलवून किंवा त्यांच्या घरी जाऊन किंवा कार्यालयात जाऊन या केलेल्या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला ज्या सरकारनी बळ दिलं त्या एकनाथरावजी शिंदेंचं, देवेंद्र फडणवीसांचं आणि अजितदादा पवारांचं देखील आपण अभिनंदन करायला मागे पुढे पाहता कामा नये. ज्या पद्धतीमध्ये आज एक लाख उद्योजक निर्माण केले आणि त्या एक लाख उद्योजकाच्या माध्यमातून दहा लाख तरुणांना त्याच्यामधनं किंवा त्यापेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळाला असेल.
मला वाटतं की हे महामंडळ अजून ताकदीने, क्षमतेने अजून मोठं जर आम्ही करायचा प्रयत्न केला, सारथीच्या माध्यमातून असेल, महामंडळाच्या माध्यमातून असेल, मराठा समाजाचे प्रश्न जर आम्ही ताकदीने जर घेऊन गेलो तर मराठा समाजाला भविष्यात आरक्षणावर अवलंबून राहावं लागणार नाही, ही मला खात्री आहे. परंतु दादा, माझी पुन्हा तुम्हाला विनंती, आपण विषयाला भरकटत न नेता हे समाजाचे जे प्रमुख विषय आहेत हे कुठेतरी आपल्या आवाजात, कारण आज जनता तुमचं ऐकते, आपल्या आवाजात लोकांसमोर सांगितले पाहिजेत आणि समाजासाठी जे चांगलं काम चाललंय ते देखील आपण बोलले पाहिजेत, ही माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.